नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. JP food and fashion या चॅनलवरती आपला शिवण क्लासचा दिवस असणार आहे आज 18. कटोरी ब्लाऊजचा आपण आज सिरीज पाहतोय. 46 साईजची कटोरी ब्लाऊज असणार आहे. तर काल एका ताईची कमेंट होती की आपण चेस्ट साईज कशा मापावरनं मोजून घेतो, तर आपण जुन्या ब्लाऊजवरनं कसे माप घ्यायचे या अगोदर मी पूर्ण त्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आतापर्यंत ते व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची मी लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला लगेच तिथे जाऊन पाहता येईल. तर साईजनुसार आपण कशा कशा साईज आपण काढलेले आहेत, तर जिथेही आपली चेस्ट साईज असते तिथे आपण जी शिलाई मार्जिन असते ती तुम्हाला मी कशा पद्धतीने मोजायचे एक थोडक्यामध्ये ते सुद्धा दाखवून देते. यानंतरचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे जी आपली टू पीस कटोरी असते, बॉम्बे कटोरी म्हणतो. याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे 48 साईज मध्ये आपण टू पीस कटोरी कशी कट करायची ते सुद्धा पाहणार आहोत. तर असंच कंटिन्यू पाहत राहा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला त्यातील माहिती मिस होणार नाही आणि मग पूर्ण टोटल जे स्टेप दाखवलेले असतात त्या तुम्हाला समजून जातील आणि खूप त्याच्यामध्ये मदत सुद्धा मिळत आहे. आतापर्यंत भरपूर त्याच्या अशा कमेंट आलेल्या आहेत की तुम्ही जे सांगताय माहिती त्याच्यातनं आम्हाला खूप असा फायदा होतोय. तर चला तर आपण कुठेतरी घर बसल्या कुणाला तरी शिकवण्याचा प्रयत्न करते आणि ते समोरच्यांना त्याचा फायदा सुद्धा होतोय, हे ऐकून खूप छान वाटतं. असंच तुम्ही प्रयत्न करत राहा. मी फक्त तुम्हाला शिकवते, तुम्ही घरी प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला ते कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट आहे, तुमचा फीडबॅक जे आहे ते तुम्ही शेअर करू शकता. जर छान असेल तर छान म्हणून फीडबॅक तुमचा शेअर करा, नसेल तर तुम्ही त्यातनं काही मदत नाही मिळाली म्हणून सुद्धा तुम्ही फीडबॅक शेअर करू शकता. तर आपल्या आपल्या प्रॅक्टिसवर डिपेंड आहे आणि कटिंग करत असताना तितकीच काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. कटिंग करत असताना काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे, तसंच शिवत असताना सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप शिवणं किंवा उलटा भाग उलट्या दिशेला जोडणं ह्या सुद्धा काळजी घेणं तितकेच महत्त्वाचं आहे. फिनिशिंग सहित आपलं एकदम त्याला व्यवस्थित वेळ देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मग आपण व्यवस्थित असा वेळ दिला तर आपला ब्लाऊज एकदम फिनिशिंग सहित कटिंग आणि स्टिचिंग सुद्धा खूप छान होणार आहे. तर आज आपण पाहतोय 46 साईजचा कटोरी ब्लाऊज, टू पीस कटोरी ब्लाऊज आपण उद्या पाहणार आहोत. तर यामध्ये आपण पाहणार आहोत कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने मेजरमेंट करायचं आहे आणि कटोरी वाढवायची कशी, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही पार्ट इथे दाखवते. बाही कटिंग यामध्ये मी दाखवणार नाहीये, कारण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बाही कटिंग आपण बऱ्याच वेळेस पाहिलेली आहे. बाही कटिंग वरती स्पेशल असा व्हिडिओ आहे, तिथे जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला तर आपण आता वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मकर संक्रांतीमुळे आपले 2 ते 3 दिवस व्हिडिओ आलेले नाही, तर आज आपण कंटिन्यू आजपासून व्हिडिओ रेग्युलर येणार आहेत, कारण मकर संक्रांतीच्या सगळ्या ताईंना आपली खूप धावपळ असते आणि हा व्हिडिओ पाहायला तुम्हालाही वेळ नसणार आणि मलाही बनवणं शक्य झालं नाही. तर असं न करता आपण आता रेग्युलर आपले व्हिडिओ येणार आहेत, कुठेही गोंधळून जाऊ नका. प्लेलिस्ट केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता ब्लाऊजवरनं माप कसे घेतलेले आहेत, काल एका ताईची कमेंट आलेली होती, ती व्हिडिओ स्क्रीनवरती दिसेल सुद्धा, तिथे तुम्हाला मी शो सुद्धा करेल त्या कमेंट काय आहे ते. आणि इथे पाहू शकता कसे माप घेतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी खास बनवलेला आहे. तर आता मोजमाप जे घेण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या दोन आहेत. ते ब्लाऊजवरनं आपण अशा पद्धतीने माप घ्यायचं असते आणि जिथे आपल्याला बॉडी मेजरमेंट घ्यायचं असतं तर आपल्याला पूर्ण असं गोल टेप ठेवायचं असतं. या पद्धतीने आपल्याला बॉडीला असं राऊंड करून घ्यायचं असतं आणि जिथेही आपलं शेवटचं टोक येतं तिथं आपलं जे मेजरमेंट असतं त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा असतं. आता इथं आपण काय करणार आहोत, चौथा भाग कशा पद्धतीने काढायचा, ही एक पद्धत आहे, या पद्धतीने सुद्धा आपण काढू शकतो. आणि तसंच नाही समजलं तर काय करायचंय, जिथे आपण हुक्क बसवण्याची जी पट्टी असते इथून आपल्याला याचा जिथेही आपली शिलाई संपते हा भाग आपल्याला घ्यायचा असतं या पद्धतीने. आणि शिलाई मार्जिन जी असते त्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन द्यायची असते. हे झालं आपलं माप. तसंच कमरेचा सुद्धा आपल्याला चौथा भाग याच पद्धतीने काढायचा आहे. तर काय करायचं आहे, कमरेचा आपल्याला इथे हुक्क लावून घ्यायचा आहे आणि इथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचा आहे. याचा आणखी एक फोल्ड करायचा आहे. जितकाही भाग येतो ते आपला असतं कमर घेर. त्याच्यामध्ये आपण 1 इंच टक्स साठीच ऍड करत असतो आणि कंपल्सरी आपली जी शिलाई मार्जिन असते ती 1.5 इंच किंवा आपण 2 इंच पर्यंत शिलाई मार्जिन ठेवू शकतो. 2च्या नंतर ठेवू नका, कारण फिटिंग मध्ये मग जास्त कपडा जर गेला तर आपली फिनिशिंग छान येत नाही आणि मग आपला ब्लाऊज कुठेतरी मग गुड्या वगैरे जास्त पडल्यासारख्या वाटतात. तर आता 46 साईजचा माझ्याकडे ब्लाऊज अवेलेबल नव्हता, म्हणून मी तुम्हाला एक थोडीशी डेमो देण्यासाठी एक दुसरा ब्लाऊजवरनं मी मोजमाप सांगितलेला आहे आणि गळा रुंदी कशा पद्धतीने मोजायच्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा जर तुम्हाला व्हिडिओ समजला नाहीच तर पाठीमागचा सुद्धा एक डीप मध्ये व्हिडिओ आपण तिथे बनवलेला आहे. चला आता वेळ न वाया घालवता तुम्हाला थोडक्यात माहिती जी आहे ती लक्षात आली असेल, तर आता याचं कन्फ्युजन सुद्धा आपलं दूर झालेलं असेल. तर आता आपण काय करणार आहोत, 46 साईज साठी उंची आणि रुंदी काय काय असणार आहे बेसिक मापे मी काढून घेतलेली आहेत, ती कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला इथे मी दाखवते. तर काय करायचं आहे, उंची असणार आहे आपली, इथे मी एक मापांचं चार्ट सुद्धा काढून घेतलेला आहे, इथे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. यामध्ये थोडेफार बदल सुद्धा होऊ शकतात. तर उंची असणार आहे 15, त्यामध्ये 1 इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी कंपल्सरी अवेलेबल म्हणजे ऍड करणं हे गरजेचं असतं. त्यानंतर चेस्ट साईज आहे 46, डिवाइड 4 करायचं आहे, त्याचा चौथा भाग येतो, म्हणजेच मी तुम्हाला आता जे मोजून दाखवलं होतं त्या पद्धतीने त्याचा भाग येणार आहे. ते 11.5 असणार आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. कमर घेर असणार आहे 40, 40चा डिवाइड 4 करायचा आहे, 10 इंच येतं त्यामध्ये 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन हे सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे. त्यानंतर आता साईज मध्ये आता काय असणार आहे, 46 जो साईजचा ब्लाऊज असणार आहे त्यामध्ये आपल्याला जी कमर घेर आहे कंपल्सरी सगळ्यांना 40च येईल असं नाही, यामध्ये 39 येऊ शकते, 38 येऊ शकते किंवा 41 सुद्धा येऊ शकते. ज्याच्या त्याच्या बॉडी मेजरमेंटच्या मापानुसार जुना माप जर असेल तुमच्याकडे तर त्यानुसार तुम्ही हे माप ठरवायचं आहे. आता मी इथं 40 दिले म्हणून तुम्ही सुद्धा 40 घेऊ नका. जुना माप जर तुमच्याकडे अवेलेबल असेल ब्लाऊज त्यावरती तुम्ही हे मोजून घ्यायचं आहे. आडवा गळा घ्यायचा आहे आपण 3 इंच, कारण हेवी साईज आहे. आतापर्यंत जर जे काही आपण गळे घेतलेले आहेत तिथे घेतलेला आहे 2.5 इंच. तर आता जास्त गोंधळ न करता आपण डायरेक्ट पेपरवरती कटिंग कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला मी सांगते. इथपर्यंत तुमचं सगळं क्लिअर झालेलं असावं. त्यानंतर आपली उंची असणार आहे 15 इंच, त्यामध्ये 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी आपलं खालीवर जे काही पट्टी दुमडण्यात येते त्याच्यासाठी आपल्याला इथं द्यायचं आहे 1 इंच. चला आता आपण कशा पद्धतीने आतापर्यंत त्याच्या कटिंग कशा कशा केलेल्या आहेत ह्या तुमच्या लक्षात आलेल्याच असतील. यामध्ये काय बदल करायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. हे झालं आपलं शिलाई मार्जिन इथे आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे, म्हणजे लक्षात येऊन जाईल आपण कुठे कुठे शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर गळा घ्यायचा आहे. फ्रंट आणि बॅक साइड आपण दोन्ही एकत्र काढतोय. आतापर्यंतचे जे गळे घेतले होते ते आपण 2.5 इंच घेतले होते किंवा 2.25 इंच घेतले होते. आता हेवी साईज सुरू झालेली आहे. यानंतर 46 नंतर आपल्याला जे गळे घ्यायचे आहेत ते असणार आहे 3 इंच. आता इथं डीप नेक आहे तर इथे घेणार आहे मी 10.5 इंच ते 10.75 इंच. आपल्या गळा आवडीनुसार आपण इथे घेऊ शकतो. इथे सुद्धा आपण 3 इंच घेऊया किंवा 3.5 पर्यंत आपण इथं गळा ब्रॉड ठेवू शकतो आपल्या आपल्या आवडीनुसार. इथे मी 3च घेणार आहे, कुठेही वाढवणार नाहीये. तर इथे आपण एक व्यवस्थित असा बॉक्स तयार करून घेणार आहोत. इथे आपण आता बॅक पार्ट कट करून घेऊया आणि नंतर फ्रंट पार्ट सुद्धा कट करणार आहोत, किंवा मग दोन्ही मी एकदा सांगेल तुम्हाला, फक्त लक्ष देऊन तुम्ही समजून घ्या. तर इथे काय करायचं आहे, हा बॉक्स आपल्याला तयार करायचा आहे. आता डायरेक्टच मी इथे तुम्हाला दोन्ही पुढचा सुद्धा गळा लगेच टाकून दाखवेल. इथे पुढचा गळा असणार आहे आपला 6.75 इंच, तो सुद्धा आपण इथं बॉक्स तयार करून घेऊया. हा असणार आहे बॅक पार्टचा गळा आणि हा असणार आहे फ्रंट पार्टचा गळा. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, इथे अर्धा इंच या पद्धतीने किंवा 0.75 इंच सुद्धा देऊ शकता. जसा तुम्हाला गळ्याचा आकार कर्व करता येईल त्या पद्धतीने हा आकार देता येतो. हा झाला समोरच्या गळ्याचा आकार आणि हा झाला आपला बॅक पार्टचा आकार. इथे तुम्ही थोडासा बाहेरून सुद्धा घेऊ शकता या पद्धतीने. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर.
साईज मोठी आहे, इथं शोल्डरमध्ये आपल्याला कुठेही बदल करायचा नाहीये. 3 इंच शोल्डर असणार आहे. त्यानंतर आपण जे आर्महोलचा चार्ट सुरुवातीला मी दिला होता त्यामध्ये आता 44 साईज पाहिलेली आहे, 46 साईज सुद्धा आपण इथं घ्यायची आहे. तर 46 साईज साठी आपण इथं आर्महोल राऊंड घेतलेला आहे 7 इंच. तर इथे तुम्ही 6.5 सुद्धा इंच घेऊ शकता. तर इथे मी घेणार आहे 6.5 7 आहे इथे, तर पण मी 6.5 घेणार आहे, कारण ब्लाऊज तयार ब्लाऊज वरनं माप कमी जास्त होऊ शकतं, इथे गोंधळून जाऊ नका. तर 6.5 इथं आपण इथं बेसिक माप टाकून घेणार आहोत. जर आपल्याला वाटलंच कुठे जर कमी पडण्याचा अंदाज तर आपण इथे थोडासा कर्व आकार कसा घ्यायचा या अगोदर पण मी भरपूर वेळेस सांगितलेला आहे. तर 6.5 इंच वरती आपण इथं व्यवस्थित असा माप टाकून घेतलेला आहे. इथं सुद्धा मी मेन्शन केलेला आहे, इथं 6.5 इथं पाहू शकता. तर ब्लाऊज वरनं आणि बॉडी मेजरमेंट वरनं थोडंफार माप जे आहे ते कमी जास्त होत असतं. त्यानंतर इथे एक आपण थोडंसं सरळ बॉक्स तयार करून घेऊया. तयार ब्लाऊज मध्ये काय असतं, प्रत्येकाची जी शिवण्याची पद्धत असते ती थोडीफार वेगळी असते. आता 46 डिवाइड आपल्याला चौथा करायचा आहे, 4 करायचा आहे. त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन करायची आहे. इथे पाहू शकता 1.5 इंच ऑलरेडी आपला पेपर व्यवस्थित असा पुरलेला आहे. या पद्धतीने आता इथे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा झाला बॉक्स. आपल्याला इथे 2 मापं टाकायची असतात. ही मापं टाकणं खूप म्हणजे व्यवस्थित असे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला 0.25 इंच म्हणजेच 2 रेषा आपल्याला इथे बाहेर यायचं असतं. त्यानंतर आपल्याला मापे टाकून घ्यायचे असतात. इथे हे कशामुळे यायचं, इथे जर आपण क्रॉसमध्ये घेतला तर आकार खूप छान येतो आणि इथे आपल्या फ्रंटला किंवा बॅकला कुठेही चुना वगैरे पडत नाही. त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक साईजमध्ये इथं 0.25 इंच बाहेर येणं हे गरजेचं आहे. तर इथं काय करायचं आहे, इथून घ्यायचा आहे आपल्याला सुरुवातीचा आकार 1 इंच आणि दुसरा आकार जे आहे ते 1.5 इंचावरती घ्यायचा आहे, म्हणजे दोन्हीमध्ये अर्धा इंचचा अंतर यायला हवं. तर इथे आपलं हे माप टाकून झालेलं आहे. आता कर्व आकार देण्यासाठी आपल्याला थोडासा हा आकार जो आहे हा आकार असणार आहे फ्रंटचा आणि हा आकार असणार आहे बॅकचा. या इथे आपण असा आकार देऊन घेऊया. थोडासा खालून घ्यायचा आहे या पद्धतीने. फिटिंग खूप छान येते या पद्धतीने जर आपण आकार दिला तर. हा आपला आकार बॅकचा असणार आहे. या पद्धतीने ही आपली फ्रंट आणि बॅकचं आर्महोल राऊंड टाकून तयार झालेला आहे. या पद्धतीने आता कमर घेर किती आहे आपण ते सुद्धा इथं मेन्शन केलेलं होतं सुरुवातीलाच. कमर घेर असणार आहे 40 डिवाइड 4 करायचं आहे. डिवाइड 4 करून आपल्याला जे काही माप मिळतं ते असणार आहे 10 इंच. इथे आपण 10 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने हा आपल्याला चार्ट आपल्याला जे काही बॉक्स आहे कमरेचं माप आहे मिळून जाणार आहे. इथे आपला छान असा क्रॉस आकार सुद्धा तयार होऊन जातं. इथे आपण इथे रेषा देऊया, म्हणजे हे माप आपल्याला राहिलेला जो पेपर आहे तो व्यवस्थित असा मिळून जातो. हे झालं आपलं मार्जिन. आता इथंपर्यंत आपण बॅक पार्ट लगेचच कट करून घेऊ शकतो. त्यानुसार आपला पुढचा जो भाग असतो तो सुद्धा आपल्याला काढता येतो. तर याच्यामध्ये पेपर जे कटिंग आहे ते व्यवस्थित बॅक पार्टचं आपलं पूर्ण झालेलं आहे. बॅक पार्ट तयार झालेला आहे. समोरचा गळा फक्त मी इथे टाकून घेतलेला आहे. यानुसार आपण बॅक पार्टचं फ्रंट पार्टचं कटिंग करू शकतो. बॅक पार्टनुसार फ्रंट पार्टचं कटिंग या स्टेपला होऊन जातं. आता कपड्यावर टाकत असताना याच्यात कुठेही आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं नाही, जसं तसं आपण टाकू शकतो. आता कपडा घेत असताना आपल्याला हेवी साईज असली तर 1 मीटर कंपल्सरी घेणं गरजेचं आहे, कारण छोटी साईज असेल त्याला 85 सेंटीमीटर हा ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे तो पुरा होतो. यामध्ये या पद्धतीने आता आपण बाकीचे जे माप आहे ते सुद्धा आपण इथे काढून घेऊया. आता कशा पद्धतीने काढायचे आहे ते तुम्हाला इथे मी दाखवते. हे पार्ट आपण कट करून घेऊया, म्हणजे बॅक पार्ट नुसार फ्रंट पार्ट कसा कट करायचा आहे हे लक्षात येऊन जाईल. इथे बॅक पार्टची आपली कटिंग पूर्ण वेगळी करून घेऊया, म्हणजे गोंधळ होणार नाही. या पद्धतीने आता हे आपलं कटिंग बॅक पार्टचं रेडी झालेलं आहे. कुठेही एक्स्ट्राची मार्जिन द्यायची गरज नाही आणि 100% फिटिंगची गॅरंटी आहे. खूप छान असा ब्लाऊज इथं परफेक्ट असं शिवून तयार होतो. इथे आपण काय करूया, गळ्याचे एक माप काढून घेऊया, म्हणजे आपल्याला गळा आपण नंतरही टाकू शकतो, पण इथे एक टाकून घेतलं तर बरं पडेल. या पद्धतीने हा गळा आपण आता फ्रंट पार्ट याच्यातच कट करायचा आहे किंवा आपण इथे सुद्धा कट करू शकतो, काही अडचण नाही. आपल्याला फक्त इथे आर्महोल राऊंड वेगळं टाकून घ्यावा लागणार आहे. हा झाला आपला टोटल बॅक पार्ट. आता फ्रंट पार्ट यानुसार आपण कट करूया. काय करायचं आहे, फ्रंट पार्ट कट करत असताना आपल्याला इथे परत आर्महोल राऊंड कट करून घ्यायचा आहे. यामध्ये तर मी काढून दाखवलेलाच आहे, त्याच्यात काही शंका नाही. इथून काय करायचंय, फक्त आपल्याला पाव इंच ते अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे. या पद्धतीने हा झाला आपला फ्रंट पार्टचा आकार. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गळ्याची उंची. समोर मी टाकून दाखवलेली पण आहे. 6 इंच ते 6.75 इंच इथे एकदा आपण डबल पाहूया किती घेतलेली आहे आपण. 6.75 इंच वरती आपण हा गळा घेतलेला आहे. या पद्धतीने सरळ एक रेषा देऊन घ्यायची. आकार जशास तसा.
हेवी साईजमध्ये काय होतं ना, थोड्याशा मापांचं चेंजेस होतं, जास्त होत नाही, थोडंफार होत असतं. इथे 3.5 घेणार आहोत, या साईडला घ्यायचं आहे आपल्याला 2.75 इंच, म्हणजे या भागातल्यापेक्षा हा भाग जो आहे तो आपला अर्धा इंच कमी असायला हवा. इथे आपण एक सरळ रेषा देऊन घेऊया. त्यानंतर शिलाई मार्जिन आणि हे जे आपले माप आहेत हे सुद्धा आपण इथे जोडून घेऊया, म्हणजे कुठेही गोंधळ होणार नाही. त्यानंतर आपली कटोरी असणार आहे इथं 6 इंच, 6 ते 6.5 आपण इथं ठेवू शकतो. 6.5 ठेवूया, जास्त ठेवायचे नाही कारण ऑलरेडी आपण वाढवत असतो. 6.5चा आपण इथे अर्धा फोल्ड करायचा आहे आणि इथून आपल्याला क्रॉसमध्ये आकार द्यायचा आहे. हा असतो आपला क्रॉस पट्टीचा कर्व आकार. हाताने सुद्धा देऊ शकता या पद्धतीने. आता इथे 6.5 पासून वरती आपल्याला आणखी एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला आकार द्यायला खूप सोपं जातं. त्यानंतर इथं क्रॉस मधून आपण घेणार आहोत 2.25 इंच आणि वरून घेणार आहोत या पद्धतीने 1.25 इंच. हे तिन्ही पॉइंट आपल्याला व्यवस्थित असे जोडून घ्यायचे आहे. जोडत असताना जर तुम्हाला अडचण येत असेल तर एक सरळ रेष देऊन घ्यायची आणि या पद्धतीने एक क्रॉस रेष देऊन घ्यायची आणि जो काही भाग राहिलेला आहे तो व्यवस्थित असा आपल्याला फक्त इथे क्रॉसमध्ये गोल आकार सावकाश असा द्यायचा आहे. झाला आपला कटोरीचा आकार काढत असताना आपल्याला कुठेही अडचण येत नाही. व्यवस्थित असं फिनिशिंग सहित आपण इथे कटिंग करून घ्यायचे आहे. हा आकार कट करायचा, हा पार्ट वेगळे करायचे. आता क्रॉस पट्टी वेगळी करून कटोरी कशी वाढवायची हे आपण इथे पाहणार आहोत. 46 साईजचं हे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे. समजलं असेल तुम्हाला, कुठेही अडचण नाही. 2.25 इथं आपण घेतलेला आहे. पाव इंच बाहेर येऊन आपण हा सुद्धा आकार देऊन घेतलेला आहे. इथे फ्रंट पार्टला तुम्ही बॅक पार्टला पाहू शकता. फ्रंट पार्टला इथे मी दाखवलेलं नाहीये कारण दोन्ही पार्ट मी एकत्र कट केलेले आहेत, त्यामुळे इथे आपण आता हे पार्ट तिन्ही वेगळे करून घेतलेले आहेत. कटोरी कशा पद्धतीने वाढवायची हे आपण पाहणार आहोत. या अगोदर पण आपण भरपूर पाहिलेले आहेत व्हिडिओ, त्यामध्ये काय केलेलं आहे हे इथे पार्ट आपण वेगळे केलेले आहेत. हा बॅक पार्ट असल्यामुळे आपण हा पार्ट आपण बॅक फ्रंट पार्ट जो आहे त्याच्यावरती वेगळा ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्हाला कुठे कन्फ्युजन नसेल आणि गोंधळून जाऊ नका. दोन्ही पार्ट एकत्र करत नाही मी बऱ्याच वेळेला, कारण काय होतं ना मग असं थोडंसं कन्फ्युजन होतं आणि मग काहीतरी वेगळं असं आपण त्याच्यामध्ये विचारात पडतो. त्याच्यासाठी मी दोन्ही पार्ट वेगळे वेगळे कट करत असते. तर या पद्धतीने आपण हे कट करून घेतलेले आहेत. हे दोन्ही पार्ट वेगळे झालेले आहेत. आता आपण कटोरी कशी वाढवायची हे पाहणार आहोत.
इथे आपण जशास तशी कटोरी जी आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. ही कटोरी आपण वेगळी ठेवून घेऊया. आता बऱ्याच वेळेस आपण सांगितल्यामुळे आता भरपूर त्यांना इथे काहीही अडचण येणार नाही, कारण खूप छान पद्धत आहे आणि खूप सोपी सुद्धा आहे. इकडे काय करायचं आहे आपल्याला 1.25 इंच हे कंपल्सरी प्रत्येक साईजसाठी हेच आपल्याला पद्धत वापरायची आहे. 1.5 जर घेतलं तर कटोरीचा आकार फार मोठा होतो आणि मग कटोरीमध्ये कुठेतरी चोळ येतो, कुठेतरी मग मोठी होते, मग ती व्यवस्थित बसत नाही. इथे 1.25 इंच घ्यायचं आहे, बरोबर आपली 2.5 इंचाची कटोरीचा जो टक्स आहे ते तयार होणार आहे. आता हे दोन्ही जे पार्ट आहेत हे आपल्याला जवळ घ्यायचे आहे, असं टेप ठेवून घ्यायचं आहे, सेंटर काढायचं आहे या पद्धतीने. जिथेही आपला सेंटर येईल त्या पद्धतीने आपल्याला तिथे 1.5 इंच खाली घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण 1.5 इंचावर एक पॉइंट देऊन घेऊया. आता हे तिन्ही पॉइंट जे आहेत ते आपल्याला सरळ अशा पद्धतीने इथे जॉईन करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कोणत्याही मापाची काढली तर कुठेही कमी पडत नाही किंवा कुठेही मोठी होत नाही. इथे फक्त आपल्याला एक रेष इथे खाली घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला इथे पॉइंट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला 0.25 इंच म्हणजे 2 रेषा. आता इथे घेतलेला आहे आपण 1 इंच. मी ही पद्धत सगळ्या साईज मध्ये सांगत असते, खूप सोपी पद्धत आहे. इथे घेतलेला आहे 1.25 इंच, तर थोड्या अंतरावर आपल्याला 3 पॉइंट काढून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता आपण इथे घ्यायचं आहे 1 इंच, त्यानंतर इथे घ्यायचं आहे 0.75 इंच म्हणजेच 75 इंच म्हणजे सेमी सेंटीमीटर. त्यानंतर इथे घ्यायचं आहे अर्धा इंच म्हणजेच 50, इथे घ्यायचं आहे 25 म्हणजेच 2 रेषा इतकं. ही खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी काढली तर आपला आकार खूप छान येतो आणि व्यवस्थित असं आपलं फिनिशिंग सुद्धा छान येतं. या पद्धतीने आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे. 3 रेषा द्यायच्या, तुम्ही कुठेही या थोड्या थोड्या अंतरावर देऊ शकता, कमी जास्त खालीवर झाल्या तरी काहीही अडचण नाही. खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने कट केलं तर तुमची जी कटोरी आहे ती खूप परफेक्ट अशी बसते आणि फिटिंगला पण छान येते. हे कट करून घेऊया आपण आणि आपली कटोरी तयार झालेली आहे. या व्हिडिओतील तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करत चला, इतर आपल्या घरगुती शिकणाऱ्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल आणि घर बसल्या आपल्याला काहीतरी शिकायला मिळेल. आपण बाहेर जाऊन शिवण क्लास करतो तिथे तुम्हाला सगळ्या स्टेप सांगितल्या जात नाहीत, कुठेतरी मग थोडंफार माहिती सांगितली जाते. 3 महिने आपले त्यातच जातात. आपण आता 18वा दिवस आहे, आजपर्यंत आपले 46 साईज पर्यंतचे आपले कटोरी ब्लाऊज पूर्ण झालेले आहेत. आणि याच्या अगोदर 1 टक्स, 4 टक्स आणि बोटनेक मध्ये पण मी 2 प्रकार दाखवलेले आहेत. खूप छान पद्धत आहे आणि कटोरीमध्ये तर आपले 48 46 पर्यंत पूर्ण आपले ब्लाऊज सिरीज चालू आहे. जर आतापर्यंतची व्हिडिओ तुम्ही बॅक जाऊन पाहिले नसतील तर नक्की पहा, सिरीज वाईज आहेत आणि स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये माहिती पण आहे. ही झाली आपली कटोरी. बाकीचे सुद्धा पार्ट आपण कट केलेले आहेत. क्रॉस पट्टी आहे. कुठे याच्यामध्ये कपड्यावर टाकत असताना वाढवायची गरज नाहीये. जर तुम्हाला वाटलं असेल इथे काय करायचं आहे, कपड्यावर टाकत असताना फक्त आपल्याला पाव इंच इथे वाढवून घ्यायचं आहे. फक्त या आकारामध्ये इथं पाव इंच वाढवायचं आहे, म्हणजेच 2 रेषा इतकं आपल्याला टेपचं वाढवायचं आहे. अदरवाईज कुठेही आपल्याला वाढवायची गरज नाहीये. पाव इंच म्हणलं तरी इथं तुम्ही पाहू शकता 2 रेषा या पद्धतीने इतकंच अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. इतकं जास्त वाढवायचं नाहीये, कुठेही वाढवायची गरज नाहीये. बॅक पार्ट जशास तसं टाकायचा, पण हेवी साईज असल्यामुळे तुम्हाला इथे कपडा जे आहे ते 1 मीटर वापरावा लागणार आहे. हेवी साईज मध्ये आपल्याला कपडा जो आहे ते कमी वापरायला चालणार नाही, कारण उंची पण जास्त असते आणि चेस्ट रुंदी सुद्धा जास्त असते. ही असणार आहे आपली बेसिक कटोरी. याचा आपल्याला काम कुठेही पडणार नाही. हे 4 मापे जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे लागणार आहेत. बाही जर तुम्हाला जास्त उंच मध्ये घ्यायची असेल तर तिथे कॅप हाईट किती टाकायची, काय घ्यायचे, कशा पद्धतीने मोजमाप करायचं आहे, या अगोदर मी भरपूर अशी स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे इथे मी सांगितलेली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग पुन्हा तुम्हाला बघायला कंटाळा येतो. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. इतरांनाही शेअर केल्यामुळे काय होतं, त्यांना सुद्धा त्यातील माहिती मिळते. आतापर्यंत चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही स्वतःही करा, इतरांनाही करायला सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.